अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त धुळ्यातील बाळापूर उपनगरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कृषी व पशुसंवर्धन धुळे जिल्हा परिषदेचे सभापती हर्षवर्धन दहिते पाटील यांच्या संकल्पनेतून बाळापूर उपनगरात अयोध्येतील श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृतीची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. गावातून श्रीराम मूर्ती प्रतिकृती मंदिराची शोभायात्रा काढण्यात आली. या प्रसंगी एकही नारा, एकही नाम, जय श्रीराम जय श्रीरामचा घोष करीत हजारोंच्या संख्येने रामभक्त शोभायात्रेत सहभागी झाले. या प्रसंगी रामलल्लाच्या मूर्तीची व प्रतिमंदिराची महाआरती करण्यात आली आहे. यावेळी गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक तसेच तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.